नमस्कार मित्रांनो, मी गौरव आवारे. आम्ही तुरीत लावलेले सात फुटावर आणि मध्ये सोयाबीन पेरलेले आहे. सोयाबीनला खूप चांगली शेंगा धारणा झालेली. सोयाबीनवरती दोन स्प्रे घेतले. पहिले कॉन्फिडर आणि दुसऱ्या वेळेस टाटा बार आणि आळीसाठी इमोमॅक्टिन मारले. खूप चांगली शेंगा धारणा झालेली. तूर पण चांगली आहे. तुरीचे शेंडे खोडेले. शेंडा खोडल्यामुळं नवीन फुटवे चांगले आले. इकडं मूग पेरेले. मुगाला पण शेंगा चांगल्या लागल्या. शेंगा तोडायला आल्या. हा नवीन प्रकारचा व्हायरस आला मुगावरती. तर कशी वाटली मित्रांनो तूर व सोयाबीन? हा मूग.